करतो. आणि मित्रांनो, या गोष्टी जे होत आहेत हे फक्त तुमच्याच बरोबर होत नाहीये. जेवढे जेवढे बहु समाज बहुजन समाजाचे लोक आहेत त्यांच्या सर्वांबरोबर हे लोक असेच अन्याय अत्याचार करतात. कधी गुहाचा विषय घ्या, कधी कापूरवाडीमध्ये तुमचा एक विषय तर अजून एक विषय तिथं आहे, तो म्हणजे तिथल्या रमजान बाबा दर्गाचा, तिथंही ते ताबीमारीचा विषय करू राहिले.
आपली रुपालीताई वाघ म्हणून संगमनेरची आहे, ती फक्त शौचालयाला शेजारच्या शेतामध्ये गेली आणि म्हणून तिथल्या धनदांडग्याने तिला चाकूने खुपसलं आणि मारलं. त्यानंतर संगमनेर तालुक्यातच या आपला गणेश पवार म्हणून आहे, त्याच्यावर खोटा तू मेंढी चोरली असा खोटा आरोप केला आणि त्याला सुद्धा जिवंत मारून टाकलं. त्यानंतर मला वाटतं बारा तारखेला या ठिकाणी या कापूरवाडी गावामध्ये आमच्या जो काही संदीप आहे निकम, त्याच्या फॅमिलीवर या ठिकाणी जीव घेणा हल्ला झाला. मला त्यावेळेस फोन आले, अरुण आबांनी फोन केला की त्या ठिकाणी तुम्ही जाऊन या. मी त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर मी जी मी आलेलो गावातल्या धनदांडगांना कळालं तर मला देखील निरोप आला की अनिलराव, आमच्या गावातलं वातावरण तुम्ही दूषित करू नका, आमचं आम्ही एकदम गोवी गोविंदाने राहतो. मी म्हणलं हा कोणता गोवी गोविंदा आहे तुमचा? हा एक जण म्हणतो, एक कार्यकर्ता साहेबांचा की आम्ही तालुक्यामध्ये जर असं जर झालो का झालं तर मग आमच्या साहेबांची जरा पत ढसळल.
आंबेडकर साहेब तुमच्याशी बोलणार आहे की माझा नगर जिल्ह्यामधला सर्व अल्पसंख्याक समाज भयभीत झालेला आहे. चुकीच्या पद्धतीने दबाव आणून ह्या नगर जिल्ह्यामधल्या सर्व गोरगरीब कष्टकऱ्यांना दबावाखाली ठेवून अन्याय चालू आहे. तो अन्यायाचा सूड उगवण्यासाठी, तो अन्यायाची भूमिका विचारण्यासाठी, अन्याय करणारा जाब विचारण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली पावसाळी अधिवेशनावरती लवकरच या ठिकाणच्या सगळ्या अन्यायाला न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळेजण चर्चा करून निर्णय घेऊन या ठिकाणी प्राध्यापक किसन चव्हाण सर आहेत, आमच्या दिशाताई आहेत, अनिल भाऊ या जिल्ह्याचे पदाधिकारी, सगळेजण विचार करून उद्याच्या अधिवेशनावरती, पावसाळ्या अधिवेशनावरती नगर जिल्ह्यामध्ये अत्याचार करणाऱ्या पुढाऱ्यांना, अत्याचार करणाऱ्या गुंडांना, मुठभर आमदार खासदारांना सवाल विचारण्यासाठी जाणार आहोत. अरे मी आणि प्राध्यापक किसन चव्हाण सर आणि अनिल जाधव, डॉक्टर फारुख यांच्या परवेश भाई पण आले, बरं झालं, दुधात साखर पडली. पण परवेश भाई, लय वाईट परिस्थिती आहे, जिल्हा बिघाड आहे. ह्या जिल्ह्यातल्या ज्या माणसाला मुस्लिमांनी मतं दिले, पुढारी केलं, आमदार केलं, खासदार केलं, ज्या पुढाऱ्याच्या घरावर गुलाल टाकला, ते आज मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये नको ते शब्द वापरतायत. याची जाणीव या जिल्ह्यामधल्या मुस्लिम समाजाला पाहिजे. ते सगळं बंद करायचंय. आम्ही सगळेजण इशारा देण्यासाठी आलो त्या ठिकाणी. पोलीस खात्याने चांगलं काम केलेलं आहे. पोलीस खात्याचं व्यक्तिगत जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करा सगळेजण. त्यांना धडा शिकवण्याचं काम केलंय, गुन्हे दाखल केले. परंतु माझं मत आहे साहेब, एक डाव टाकला पण दुसरा डाव तुम्ही टाकला नाही. त्यांना अटक व्हायला पाहिजे. काय आम्ही अधिवेशनावरती येत आहोत, ह्या ठिकाणी अन्याचा जाब विचारण्यासाठी एवढीच भूमिका मांडतो आणि थांबतो. जय भीम, जय वंचित.
अरे लढेंगे, लढेंगे, लढेंगे.
धन्यवाद. अरे हम सब वर हात करा सगळे, आतिश भाऊ जोरात होऊन जाणार. अरे हम सब, थोडा वाढवा ना अजून. पोलिसांनी लाईव्ह केलाय, लय मोठे पिसाळे सगळे. जोरात. अरे हम सब, थोडा अजून वाढवा. अरे हम सब, गेला आवाज, काळजी करू नका भावांनो.